सर्टिफिकेट काय बी जे पीकडनं घ्यायचं काय या मंत्र्यांकडनं घ्यायचं हे शिकवणार हिंदू मुस्लिम द्वेष म्हणजे हिंदुत्व नव्हे ते त्यांचं हिंदुत्व आहे पण वसुदैव कुटुंबकम मानणारे आमच्यासारखे अनेक हिंदू या देशात विदेशात आहेत गोपनीय रिपोर्ट आलाय उद्या सामानकडे चाळीस कालपर्यंत पंचेचाळीस म्हणत होते आणि त्यात म्हणतात की महाराष्ट्रात गर्दी कमी होते हे जर मला कळलं असतं तर मी आलो नसतो राहुल गांधी असं त्यांचं म्हणणं आहे ठाकरे गटाने राष्ट्रवादी काँग्रेस कालपर्यंत तो पंचेचाळीस म्हणत होतो त्या पण आले वा बरं झालं काहीतरी काल तर म्हणत होते ते पंचेचाळीस मिळतील तीन विरोधी पक्षांना मिळतील आज काय झालं पाच कमी झाले अचानक हा काय गुप्त रिपोर्ट दररोज बदलतो की काय सरकार बनवलं असा आरोप पवार पवारसाहेबांवर केला चंद्रकांत पाटलांना मला काय उत्तर द्यायचं आहे त्यांना ते घरच उडवायचंय त्यांना ते घर संपवायचंय जसं त्यांना ठाकरेंचं घर संपवायचंय तसं त्यांना पवारांचं पण नामनिशान मिटवायचंय महाराष्ट्र एवढा कृतज्ञ नाही महाराष्ट्राला शरद पवारांचं योगदान माहिती आहे महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंचं योगदान माहिती आहे मी त्यांच्यावर खूप वेळा टीका केली आहे लगेच बोलते तू तर टीका करायचं पण माझ्या टीकेने ते छोटे होत नाही त्यांचं कर्तृत्व अमान्य होत नाही वैचारिक मतभेद असूच शकतात तर ते असायलाच हवे सक्षम सदृ सुदृढ सुधु, लोक प्रगल्भ लोकशाहीमध्ये वैयक्तिक मतभेद कुठलाही स्थान नाही वैचारिक मतभेदाला स्थान आहे पण तुम्ही वैयक्तिक हल्ले करता माझ्यावर होणारे हल्ले प्रत्येक वैयक्तिक असतात माझ्या विचारांवर हल्ला कर बरं कोणाची हिंमत असेल तर करा मी उघडपुराने भूमिका घेतो ना करा माझ्या विचारांवर हल्ला वैयक्तिक तुम्ही काय बोलत शक त्याला मी उत्तर देत नाही तुम्ही बघितलं मी पाच गेल्या पाच सहा महिन्याबद्दल माझ्या माझ्या जर एवढं बोलत आहे मी एकतरी उत्तर देतो काय किंमतच नाही कशाला उत्तर द्यायचं चल हवाई बघे तुम्ही आयुष्यात जो टार्गेटवर असतो ना तोच तीच मजा असते असं मी म्हणत होतो मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो आता आणि घर फोडणं पक्ष फोडणं ह्याला जर स्वतःच्या नीतीचा भाग कोणी समजत असेल तर ते दुर्दैव आहे आपल्या ताकदीवर आलात ठीक पण मी पुढून आलो असं म्हणणं हे योग्य नव्हतं त्याची दखल महाराष्ट्राने घेतली तुमच्या टी व्हीवर खूप वेळा दाखवले गेले तो निळा कपडा होता त्याच्यावर ना कुठला हे होता ना काय होता ना सिम्बॉल होता तरी तुम्ही लोकांनी दाखवले मला कोणीही त्याच्यावर हत्ती किंवा त्याच्यावरती एखाद्या पक्षाचा सिंबॉल असला तर मी दाखवावं मी उद्या समुदायाची माफी आंबेडकर कोणी मला समजवायला जाऊ नका जे पक्षाच्या कार्यालयात बसून जातीयवाद करत होते मागासवर्गीयांना दरवाजाच्या बाहेर कर उभे करत होते त्या प्रफुल्ल कांबळेला विचारा त्याला कशी वागणूक मिळायची तेव्हा मला क शिकवायला जाऊ नका मी एवढंच सांगतो तुमच्या नेत्याचा एक निळा झेंडा हातात घेतलेला एक नोहरी टोपी डोक्यावर घातलेली आणि एकदा तरी जय भीम म्हणतानाचा व्हिडिओ दाखवा बरं इतिहासावर लागतं केवळ राजकीय ह्याच्यासाठी म्हणून ज्या माणसाबरोबर ते झालं त्यानेच जाऊन पोलीस कंप्लेंट केली आता की हे घोटणाट आमच्या जातीबद्दल पसरवतात नाही आणि त्यांच्यावरच अट्रॉसिटी दाखल करा याच्यात मला पडायचं नाही अट्रॉसिटी असा दाखल पण करू नयेत पण आमचे जे हुशार विचार विकणारे माणसं आहेत त्यांनी तरी समजून घ्यायला पाहिजे पाच हजार रुपया तीन वर्षाच्या बालकाने पाच हजार रुपये घेऊन स्वतःचे विचार विकले ते महाराष्ट्राला माहितीये त्यांनी तरी कमतकम समजून घ्यायला पाहिजे होतो आपण काय बोलतोय कशावर बोलतोय बाकीच्या ब्राह्मण्यवादी माणसांबद्दल मला काही बोलायचं नाही त्यांना मी धरत नाही दादा कुठेही अशा प्रकारचे जेभीमिया कुठेही निळी टोपी आणि कुठेही फिरताना दिसले नाही त्यामुळे आवडांना माफी मागण्याचं कुठंच आपण म्हणाल आंबेडकर चळवळीतली लोक ज्यांच्यावर आंबेडकर चळवळीतली लोक किंवा महाराष्ट्रातले तमाम ज्यांच्या तोंडात जयभीम आहे ते मला कधीच दोषी मानणार नाही मला माहिती आहे ना माझा काय संबंध आहेत त्या समाजात त्यांना किती माझ्याबद्दल आत्मीयेत आहे हे मी सांगायला नको की यांना यांना ते विचारत पण नाहीत ह्यांनी चलावं दलित वस्तीमध्ये आणि कुठल्या घरात कोणाला जेवायला बोलवतात ते बघावं एकदा अरे कधी दलित वस्तीत जेवायला गेलेत का कुठेतरी दलित समाजाच्या माणसाकडे कधी जेवण तरी घेतलंय का निवडणूक निवडणूक आव्हाड जितेंद्र आव्हाड काल एका टीव्हीवरती वरती दादांनी मुलाखत दिली <laughs> तर त्यांना विचारलं तिळगुळ हा तुमच्या आता तिळगुळ दिला तर हा तिळगुळ कुठे पाठवाल म्हणजे किती माणसाच्या मनात असते एखादी गोष्ट ती म्हणे ठाण्याला पाठवेल तर अवधूत गुप्ते होते ते प्रेक्षकांना विचारलं ठाण्याला म्हणजे काय म्हणाले जितेंद्र आव्हाड म्हणजे अवधूत गुप्ते म्हणाले ते माझेही मित्र आहेत पण म्हणजे त्यांच्या डोक्यात मी किती फिट आहे फिट राजकारणात एक नेहमी वाक्य म्हटलं जातं यू कॅन लव्ह हेम यू कॅन हेट हेम बट यू कॅन्ट इग्नोर हेम तुम्ही त्याच्यावर प्रेम करू शकता त्याचा दुश्वास करू शकता पण तुम्ही त्याला विसरू शकत नाही तुम्ही त्याला इग्नोर करू शकत नाही हे दादांच्या बाबतीत करते आणि मला श्रीनिवास पवारांच्या तोंडातून जे आलं तेच मी बोलत होतो त्यामुळे महाराष्ट्राला कळलं जितेंद्र बोलत होता तेच पवार फॅमिली बोलते आत्ता त्याच्यापेक्षा मोठं काय असावं आणि मला कधीही मी कोणाचाही सल्ला न घेता बोलतो मी आत्ताशी तुमच्याशी बोलायला आलो तुम्ही मला फोन केलात मी सांगितलं पाच मिनिटात खाली आलो याचा अर्थ मी कोणालाही फोन केलेला नाही फोनवरती कोणाला विचारून मी कधीच टी व्हीवर मी ती देत नाही जसे इतर प्रवक्ते काय बोलू काय बोलू काय बोलू काय बोलू त्याचा माझा स्वभाव नाही साहेबांना विचारत पण नाही काय बोलायचं आणि साहेबांनी काय सांगितलं का, एका एका मोठ्या माणसाला माझ्याबद्दल ते जाहीरित्या सांगितलं ना की जितेंद्राला काय बोलायचं तुम्ही सांगायला जाऊ नका आणि जितेंद्र जे बोलतो ते पक्षाची भूमिका पाहिजे तुम्हाला टार्गेट केलं विषय जाते की पवार असतील त्या ठाकरे त्यांनी आतापर्यंत परिवारवादामुळे अपक्ष संपला हे बघा मी काढत सांगितलं सुप्रिया सुळे जेव्हा खासदार झाल्या तेव्हा त्यांचं वय काय होतं एक तर तपासून घ्या जर पवारसाहेबांनी ठरवलं असतं तर त्या पंचवीव्या वर्षीच खासदार झाल्या असत्या पवारसाहेबांनी त्यांच्या आधी त्या लोकसभेत राज्यसभेत असताना सूर्यकांता ताई पाटलांना मिनिस्टर केलं त्याच्यानंतर पी पी ए संगमा यांची मुलगी आगाथा संगमाला मिनिस्टर केलं पण त्यांनी कुठलीही संधी कधीच सुप्रियाला प्राप्त करून दिली नाही एक बाप म्हणून त्यांना प्रेम जरूर आहे असावं मला पण माझ्या भूमीबद्दल प्रेम आहेच पण त्यांच्या दृष्टीने कार्यकर्ता म्हणजेच माझा तो माझ्या विचारांचा वारसदार आहे हे पवारसाहेबांचं वागण्यातून दिसतं नाही तर मी आज तुमच्यासमोर बोलायला बसलोच नसतो कोण जिथे धरावा साखर कारखाना आहे बँक नाही कुठली फायनान्शियल कॅपॅसिटी नाही शेती नाही काही नाही गाव नाही जात नाही एका अर्बन एरियामधनं आलेल्या माणसाला महाराष्ट्रभर पाठवतात ते कशासाठी पाठवतात त्यांना त्यांचं एकच म्हणणं आहे शेवटी तू शिल्लक राह शिल्लक राहतील ते विचार आणि ज्या माणसाने विचारांसाठी उभं घर फुटताना बघितलं पण विचार नाही बदलले त्याच्याबद्दल तर काय बोलाल तुम्ही म्हणजे एका रात्री तिथनं इथे जाणारी माणसं हे त्यांना तर बोलच नाही कधी आंघोळीनंतर कपडे बदलतात तसे तुम्ही पक्ष पक्ष बदलतात रात्री घातलेला सकाळी उचलून बदलता तसं तुम्ही पक्ष बदलता रात्री त्यांच्या कार्यालयात सकाळी उठून त्यांच्या कार्यालयात येतात त्यांचा पराभव महत्वाचा आहे याचा अर्थ असा आहे का की शरद पवार भाजप शरद पवार हे बीजेपीचे वैयक्तिक शत्रू आहेत त्यांना माहिती आहे मला अठोत्तर त्र्याण्णव साली गोपीनाथ मुंडेंनी उघड उघडलेली मोहीम ते शरद पवारांना व्यक्तिगत टार्गेट करत होते कारण का त्यांना दिसत होतं की इथे मतांचं एकत्रीकरण वेगवेगळ्या वेग पक्षांचं एकत्रीकरण त्यांचे जे वेगवेगळे वेग संबंध आहेत लोकांबरोबर त्याच्या ती लोकं जात नाहीत आणि त्यामुळे शरद पवार संपले तर महाराष्ट्र मोकळा होईल जातीयवादासाठी हो हे बी जे पीला नव्वद सालीच कळलं होतं आणि तेव्हापासून त्यांचे चालू आहे पण त्यांना आजपर्यंत यश आलं नव्हतं पण अजितदादांच्या रूपाने मोठा मासा त्यांच्या कळायला लागला मला आठवतं की जेव्हा समृद्धी महामार्गाचं काम अनाऊन्स झालं आणि मुख्यमंत्र्यांनी तेव्हाचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथे सांगितलं की आता हे काम एम एस एस आर डी सीकडे तेव्हा एम एस एस आर डी सीचे मंत्री होते एकनाथ साहेब तेव्हा मी विधानसभेत ओरडलो होतो मोठा मासा गळाला लावला आणि ते अंकिमतः सत्य झालं ते माझं वाक्य होतं मोठा मासा गळाला लावला नाव घ्यायचं नाही उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की त्यांच्या कानाला दुर्घजणू कोण लागायची ज्यांचे आधीच बी जे पी बरोबर संबंध निर्माण झाले होते ते, ते आम्चा काम से है होते आमच्या पक्षात पण काम करायचे बीजेपीचं असे दोन जण आहेत होते जवळची माणसं लहान जात आहेत त्यामुळे नक्कीच आता जवळची माणसं नाही ज्यांना सत्याची जाणीव आहे ज्यांना घरातलं सत्य माहिती आहे ज्यांना शरद पवार साहेबांचं घरातलं योगदान माहिती आहे आता आपण विकासावर नाही बोलत आहे आपण घरातल्या ऋणानुबंधाबद्दल बोलतोय ऋणानुबंधाचा दोरखंड कधीच तुटता कामा नाही ते आपण बघायचं असतं ह्यांनी तर ऋणानुबंधाच्या दोरखंडावर उभी तलवारच मागली असं नाही होत प्रत्येकाला आठवतात ते दिवस जेव्हा मी अडचणीत होते तेव्हा माझ्या मागे कोण उभं राहिलं किंवा जेव्हा मी दुःखात होतो तेव्हा माझ्या पाठीवरून हात कोणी फिरवला हे हात आणि तो आधार कधीच विसरायचा नसतो विसरला की तुम्ही किती कृतज्ञ आहात हे दिसतं आणि आज श्रीनिवास पवारांचं सहा मिनिटाचं सा जे काही ते बोलले आहेत त्याच्यात फक्त कृतज्ञता दिसते कृतज्ञता दिसतच नाही की हा माणूस किती कृतज्ञ आहे सख्खा भाऊ बोलतोय ह्याच्यासारखं दुःख नाही ह्याच्यासारखं दुर्दैव नाही राजकारणात अनेक लोक जे ते पवारांना ह्या सोडून गेले आणि नाही ते कोण सोडून शरद पवारांना कोण सोडून गेले याच्याविषयी आम्हाला येत ती चिंता नाही ते कशासाठी गेले कोणासाठी गेले का गेले त्यांचं किती वर्षापासूनचं प्लॅनिंग होतं आम्हाला सगळं माहिती आहे साहेबांनाही माहिती त्याच्याबद्दल काय घेणं देणं आहे राजकारणात सोडतात जातात येतात त्याच्याबद्दल कधीच दुःख बाळग नाही पण ज्या पद्धतीने अजित पवार साहेब साहेबांबद्दल बोलत होते ती पद्धतच नव्हती जाणं आता घरी बसायला काय होतं तुम्हाला आणि काय पद्धत आहे तुम्ही सरळ सांगू शकत होतात की मी पवार साहेबांबद्दल काहीही बोलणार नाही पवार साहेबांबद्दल बोलायलाच पाहिजे हे तुम्हाला कोणी सांगितलेलं हा जो राग त्या घरामध्ये निर्माण झाला आहे ना तो ते सातत्याने पवार साहेबांबद्दल बोलत राहिले म्हणून निर्माण की ज्या माणसाने पन्नास वर्ष हे घर बांधून ठेवलं अजून तर तर खूप आपल्या गोष्टी ज्या पवार साहेबांनी यांच्या सगळ्यांसाठी केलेल्या आहेत के पण हे जे काय झालं ते वाईट झालं आणि ज्यांनी कोणी हे घर फोडलं त्यांनी पाप केलंय असं माझं स्पष्ट मत आहे आज महाराष्ट्रामध्ये काय केलं आज महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजलं ना जेव्हा ते म्हणतात की आमच्यावर उपकार आहेत आहे आमच्यावर म्हणावं म्हणजे कोणावर शरद पवारांना किती यातना होत असते मी नेहमी म्हणतो की पाण्यात पोहणाऱ्या माणसाची अश्रू कधी दिसत नाही शरद पवारांना काही उदय नाही शरद पवारांना काही मन नाही शरद पवारांना काही भावना नाही स्टेजवरनं येताना जाताना त्यांची चालण्याची स्टाईल त्यांची अशी दुर्लक्ष करण्याची स्टाईल माणसाला इथे जखम होते है। एका सभेमध्ये ते एकटे उभे होते मागणं अजितदादा निघून गेले शेवटी सुशीलकुमार शिंदे हे त्यांचे जुने मित्र जवळ आले त्यांनी त्यांचा हात धरला आणि दोघं स्टेज खाली उतरले हे दृश्य बघताना माझ्यासारख्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं इतकं इतका द्वेष आणि ते बोलले ना मी जे बोलतो तेच की चार वेळा उपमुख्यमंत्री बनवलं हो तुम तुम्हाला पंचवीस वर्षात सातत्याने मंत्री बनवलं हे हो स्वतः श्रीनिवास पाटील बोलले मी तर बोलायचोच पण मी खोटं बोलत नव्हतो श्रीनिवास पाटलांच्या श्रीनिवास पवारांच्या तोंडात नालं आता माझ्यावरती टीका करणार आहे ह्याचं उत्तर देते काय हे दोन दोन चार चार पाच पाच पेड नौकर ठेवलेत ते पेड नौकर येतील का बाहेर देतील उत्तर नाही म्हणून आता उत्तर श्रीनिवास पवारांना म्हणा मला जे म्हणतात ते असं नाही होत आम्ही सत्य बोलत होतो आम्ही काहीही चुकीचं बोलत नव्हतं हे श्रीनिवास पवारांच्या व जे काही बोलले आहे